हॅलो, सर्व मान्यवरांच्या.
आज आपले महाराष्ट्राचे सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाचे Pratapgadh किल्ल्यावर आपण आज तीनशे चौसष्टवा Shivpratap Din साजरा करत आहोत. त्यासाठी प्रशासनाने बरेच दिवसापासून त्याचे नियोजनची सुरुवात केली होती. चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केले होते त्याने. आज सकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान माता भवानीची पूजा अर्चना करण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण बाकी वेगवेगळे जे उपक्रम होते ते चालू केले. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचाही ह्या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. सकाळीपासूनच ते खूप उत्साहाने जे आपण वेगवेगळे उपक्रम ठेवतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आता थोडक्यात वेळेपूर्वी आपण शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा अर्चना केली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू आज आलेले आहे आणि खूप ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्व आहे, या दिवसाचंही महत्त्व आहे आणि या किल्ल्याचंही महत्त्व आहे. तर आज मी सर्व लोकांना या संदर्भात शुभकामना देतो. याच्याशिवाय जसं की मी सांगितलं की शिवप्रतापगड किल्ला जे आहे आपला, त्याचा खूप महत्त्व आहे ऐतिहासिक दृष्टीने आणि त्याच्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने इथे वाढ करण्यासाठी काही नियोजन मागचे काही महिन्यापासून आपण चालू केले होते. Pratapgadh जे किल्ला आहे त्याचं पुनर्जीवन करणे, त्याचा नूतनीकरण करणे आणि जसा ते सुरुवातीला होता तशा त्याला परत घडवणे, त्यासाठी आपण यावर्षी पालकमंत्री साहेबांनी डी पी सी निधीमधून तेरा कोटी जवळपास मंजूर करून दिले, जेणेकरून जुनी जशी त्याची परिस्थिती होती तशी आपण परत घडवून घेऊ. तिथे आपण जे Pratapgadhपासून खाली जाणारा जे रस्ता आहे ते सुद्धा आपण मोठा करत आहोत. त्यासाठी केंद्र शासनाकडून आपण निधीची मागणी केलेली आहे, येणाऱ्या दिवसातही मंजूर होतील. शेवटी आपला उद्देश असा आहे की इथून काही किलोमीटर पूर्वी महाबळेश्वर आहे आणि खूप मोठ्या संख्येने तिथे पर्यटक येतात प्रत्येक वर्षी. तर ते सर्व जे पर्यटक आहेत ते आपला ऐतिहासिक किल्ला जे आहे Pratapgadh तिथेही पोहोचले पाहिजे, जेणेकरून इकडचे जे लोक आहेत त्यालाही व्यवसाय मिळेल आणि Pratapgadh ऐतिहासिक दृष्टीने का महत्त्व आहे ते सर्व जे लोक आहेत तेही समजतील. मात्र आपल्या देशाचे नाही, विदेशी पर्यटक जे येतील तेही इकडचं महत्त्व समजतील आणि शिवाजी महाराजाचे जे गुण होते, त्याची जी शिक्षा होती ते संपूर्ण विश्वामध्ये प्रसार होईल, त्याचा प्रचार होईल. त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत आणि मला खात्री आहे, विश्वास आहे की पुढच्या वेळी, पुढच्या वर्षी जेव्हा आपण हा Shivpratap Din साजरा करू तेव्हापर्यंत हा आपला संपूर्ण तयारी फायनल होऊन जातील, काम पूर्ण होऊन जातील आणि पुढच्या वर्षीपासून अजून हजारो संख्येने आणखीन पर्यटक येणार आहेत.
तर प्रतापगडासाठी जी येणारी वाहनं आहेत त्यांच्यासाठी जी पार्किंगची सुविधा आहे याच्यासाठी मागणी होताना पाहायला मिळते, तर या पार्किंग संदर्भात काही आपलं नियोजन आहे?
यासाठी नियोजन आहे आपला.
Pratapgadh चे थोडे थोड्यात खाली एक फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा आहे, ते आपण सध्या घेण्यासाठी नियोजन करत आहोत. पी डब्ल्यू डी विभागाद्वारे एक प्रपोजल आता मूव्ह केला जाईल, जिथे आपण गाड्यासाठी पार्किंग सुव्यवस्था करणार आहे आणि ते फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा असल्यामुळे त्याचा एफ सी एचा प्रपोजल आपण केंद्र शासनाकडे पाठवू आणि मग त्याची मंजुरी येण्याच्या नंतर आपण तिथे पर्यटनासाठी पर्यटक जे येतील त्यासाठी जागा गाड्याची निश्चिती करून घेऊ आपण.
ह्या Pratapgadh जे सुशोभीकरण आणि जो विकास आराखडा आहे याच्यासाठी अतिरिक्त निधी लागू शकतो का आणि तशी काय अ, प्रयोजन किंवा नियोजन आहे?
हां, आणखीन त्याच्यामध्ये वीस कोटीचा एक आराखडा वेगळा आणखीन तयार आहे. संपूर्ण काम कंप्लीट करण्यासाठी अजून आपल्याला जवळपास वीस कोटी रुपये लागणार आहे. ते आपण पर्यटन विभागावाले पाठव विभागाकडे पाठवले आहे. तर असं कन्व्हर्जन्स करून आपण सर्व केलेलं आहे की डी पी सीमधून तेरा कोटी रुपये दिले, हायवे डिपा नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून आपण जे रोड आहे त्यासाठी वीस कोटी रुपयाची मागणी करत आहोत. त्याच्याशिवाय वीस कोटी रुपये पर्यटन विभागाकडून आपण मागणी केलेली आहे. पार्किंगसाठी काही पैसे लागणार आहे. तर असं एकत्रित करून आपण Pratapgadh जे आपला किल्ला आहे, जसं राजस्थानमध्ये किल्ले आहे त्याचं त्यांनी खूप संरक्षण करून ठेवलेलं आहे, तसं आपला इकडचाही केला पाहिजे जेणेकरून ते पर्यटक वाढेल. त्यासाठी कन्व्हर्जन्स करून आपण संपूर्ण एक नवीन चित्र निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि मला नक्की विश्वास आहे की पुढचे वर्षापर्यंत सर्व काम मंजूर होऊन पूर्ण होऊन जाते.
सर, Shivpratap Din आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो, पण जो प्रताप दिन, Shivpratap Din आहे त्याचं जे खरं जे स्मारक आहे किंवा जे ठिकाण आहे म्हणजे अफजल खान कबर, तर त्या ठिकाणी मात्र ते लोकांना अजून जाता येत नाहीये, त्या ठिकाणी पर्यटकांना सोडलं जात नाहीये, तर त्याच्याबद्दल काही प्रशासनानं काही पावलं उचलणार आहे काय याच्याबद्दल?
यासाठी ऑलरेडी शासनाकडे एक पर्यटनच्या दृष्टीने एक आराखडा तयार होऊन गेलेला आहे. तिथे आपण काही व्ह्यूइंग गॅलरी, काही पुतळे निर्माण आपण करणार आहेत, तर त्यालाही लवकर मंजुरी मंजूर मंजूर होतील आणि मग ते सर्व लोकांसाठी, पर्यटकासाठी येणाऱ्या दिवसात मला नक्की विश्वास आहे की ते सर्वांसाठीच ओपन होतील.
चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी साजरा होतोय. प्रशासनाने चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
पोलीस प्रशासनाने नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल.
आज सलग दुसरा वर्ष आहे ज्या वर्षी आपण हा संपूर्ण परिसर जनतेसाठी आपण उघडलेला आहे. सर्वांसाठी आपण यावेळेस कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध नाही आहे. सर्व नागरिक, सर्व शिवभक्त या ठिकाणी येऊन शिवप्रताप दिवस हा साजरा करू शकतात. त्यामुळे एक चांगला वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण बघू शकता जनताचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. पुतळा पूजनसाठी, ध्वजवंदनासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे एक चांगला वातावरण आपण वर्षभरासाठी तयार करतोय. जसं की आता कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की या किल्ल्याच्या संवर्धनासाठी बरेच नियोजन आणि निधीचा चांगला एक आराखडा तयार करण्यात आलेला आहे. तर माझा विश्वास आहे की येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात शिवप्रताप दिवस हा चांगला साजरा होईल. त्याचबरोबर पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील आणि हा दिवस आणि हा Pratapgadh ची जी यशोगाथा आहे त्याला एकत्रित साजरा करतील. धन्यवाद.